Five star ITमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण जे घेऊन आलेलो आहे AWS Cloud Computing म्हणजे काय, ही पूर्ण प्लेलिस्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. माझ्या एका मित्राने मला सजेस्ट केलं होतं की प्रमोद सर, तुम्ही AWSची प्लेलिस्ट का नाही घेऊन येते? तर त्या मित्रासाठी आणि प्रत्येक जे व्हिडिओ जो बघत आहे त्याच्यासाठी पण हा व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. आणि मी नंतर एक विचार केला, जेव्हा मला शिकायचं होतं Cloud Computing, आता तर मी वर्किंगमध्ये आहे, पण जेव्हा मला शिकायचं होतं मी जस्ट चेक केलं यूट्यूबला की cloud computing full course in Marathi, तर मला हिंदीमध्ये व्हिडिओ मिळाले, इंग्लिशमध्ये मिळाले आणि बऱ्याचशा भाषेमध्ये व्हिडिओ मिळाले, पण मराठीमध्ये शिकवणारा एकही यूट्यूबर मला भेटला नाही. तर तो एक विचार मनामध्ये आला की जसे आपण शिकलो आहे तसंच माझ्या मित्रांना, तसंच जसं मी शिकलो आहे तसं माझ्या मित्रांना मला शिकवायचं आहे. तर तो एक उद्देश होता, म्हणून मी एक Cloud Computing म्हणजे काय हे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि असं काही नाही की यूट्यूबवर शिकत आहे म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळं शिकवलं जाईल. तुम्ही सेपरेट जर क्लास लावला, बरेचसे पुण्यामध्ये आल्यानंतर तुम्ही क्लास करता, पण क्लासमध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत नाहीत, पण तुमच्याकडून 15, 20 हजार, 25 हजार क्लाउड कम्प्युटिंगची फीज आता घेतली जाते. तर तो तुम्ही फी कुठं देऊ नका. आणि असं काही वेगळं काही ते शिकवत नाहीत. जे तुम्हाला मी मराठीमध्ये जे शिकवणार आहे तेच तुम्ही फॉलो करा. आणि ह्या AWSची जी पूर्ण प्लेलिस्ट तुम्ही आजचा हा तो पहिला व्हिडिओ आहे, पण येणारे जे व्हिडिओ आहेत ते पूर्णपणे बघा. आणि शेवटला आपण रिझ्यूम बनवू, त्याच्यानंतर इंटरव्ह्यूचे क्वेश्चन काढू, ठीक आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायच्यात. तर त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा न चुकता fivestar-it hubला सबस्क्राईब करा. आणि ज्या मुलाला, ज्या मित्राला तुम्हाला जर खरंच करिअर करायचं असेल तर त्या मित्राला ती व्हिडिओ नक्की, ही जी व्हिडिओ नक्की शेअर करा. तर Cloud Computing आपण शिकणार आहे ते पण मराठी भाषेमध्ये, ठीक आहे. आता AWS म्हणजे काय ही जर डेफिनेशन जर बघितली तर ठीक आहे. Jeff Bezos is the founder of Amazon. हा ॲमेझॉन कंपनीचा मालक आहे, ठीक आहे. तुम्ही जसे फ्लिपकार्ट झालं, ॲमेझॉन झालं, जसं शॉपिंग वगैरे करता, ठीक आहे, हाच तो मालक. Supporting resource like server, storage and application over the internet, typically on as pay as you go model. ठीक आहे, ही डेफिनेशन तुम्हाला कळली नसेल कळली, डोक्यावरून गेली, जाऊ द्या, सांगतो.
आपण मराठीमध्ये बघू काहीतरी वेगळं. आता मराठी चॅनल घेऊन आलो तर मराठीत सांगितलं पाहिजे ना. Cloud Computing म्हणजे इंटरनेट सेवा मिळवण्याची एक पद्धत आहे, जी डेटा साठवणे, सॉफ्टवेअर वापरणे, सर्व्हर चालवणे. ॲमेझॉन तुम्हाला फक्त ही सर्व्हिस देते, तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये, तुम्हाला फक्त इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला सॉफ्टवेअर बनवण्यासाठी सर्व्हर लागतात, ते ॲमेझॉन प्रोव्हाइड करतं. ह्या कंपनी जी सुरुवात केली होती ती 2006ला सुरुवात केली होती. मग ॲमेझॉन ही जी ई कॉमर्स जी वेबसाईट जी आहे Amazon.com, ह्या मालकाचा उद्देश फक्त Cloud Computing सेवा घेऊन येण्याचा होता. त्याच्यासाठी त्याचं जे मुख्यालय आहे ते USमध्ये, ठीक आहे. पण Cloud Computing येण्याच्या आधी IT company काम कशा पद्धतीने करत होती ते एकदा आपण थोडं एक पाहूया, मग ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने अजून समजेल. वेब सर्व्हिस येण्याच्या आधी IT company काम कशी करायची हे एकदा पाहू, जेणेकरून AWS solution architect आल्यानंतर तुम्हाला AWSचा फायदा समजेल की आपण ते का यूज करतो. तर एक कंपनी घेऊ, ठीक आहे. ही कंपनी आहे, ही माझीच कंपनी आहे असं समजा. एवढा मोठा नाही पण तरी पण विचार मोठे ठेवा, ठीक आहे. ही 5 स्टार कंपनी ही माझी आहे. आता हा फ्लोअर बनवले 1 2 3 4 आणि ही कंपनी मी रेंटवर घेतली, ठीक आहे, रेंटवर घेतली. आता या रेंटवर कंपनी घेतली, आता इथं मला लाईट बिल भरावं लागेल, ठीक आहे, लाईट बिल भरावं लागेल. त्याच्यानंतर मला फर्निचर करावं लागेल. वेगवेगळे जे लोक माझ्यापाशी 500 लोक कामाला आहेत, ठीक आहे, हे 500 लोक कामाला आहेत आणि त्यांच्यासाठी मला बसायला फर्निचर करावं लागेल. हे 500 जे लोक कामाला आहेत, ठीक आहे, हे 500 लोकांना 500 मला CPU monitor द्यावं लागतील, 500 कम्प्युटर तर लागतीलच 500 लोक बसल्यानंतर, ठीक आहे. पण ह्या 500 कम्प्युटर म्हणले तर नाही तर इथं तरी 5-10 तरी सर्व्हरच असतील ॲप्लिकेशन वगैरे बनवण्यासाठी. हा तर विचार तर करावाच लागणार. आणि ही जी कंपनी आहे ना, एक ॲप्लिकेशन बनवते असं समजा, पण हा सगळा सेटअप करण्यासाठी तरी स्टार्टिंग जरी पकडलं तरी मला तर वाटतं 3 CR किंवा बहुतेक 5 CR पर्यंत 5 CR तर नक्कीच लागतील हा बेसिक सेटअपसाठी.
पण आता हे जे 10 सर्व्हर वगैरे बनवले, 500 कम्प्युटर घेतले, त्याच्यानंतर एक ॲप्लिकेशन बनवण्यासाठी विंडोचे लायसन घ्यावं लागतील, एखादं डेव्हलपमेंट वगैरे करत असतील, बऱ्याचशा त्यांना सॉफ्टवेअर परचेस पण करावं लागतील. तर जे बेझोस ह्या माणसाने विचार केला, जसे की माझी एक ई कॉमर्स जी सर्व्हिस आहे, जसे की मला 5 सर्व्हर लागतात, 10 सर्व्हर लागतात, मी वाढू शकतो, परत कमी करू शकतो. त्या सर्व्हिसवर इतके लोक मला सर्व्हर्स लागतात, पण जर मी अशी एक सर्व्हिस बनवली की जेणेकरून जे लोक माझे सर्व्हिस वापरतील, माझे सर्व्हर वापरतील, माझे ॲप्लिकेशन वापरतील, तर किती चांगलं होईल. त्या माणसाने विचार करून एक वेब क्लाउड कम्प्युटिंग एक क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिस काढली, AWS cloud एक सर्व्हिस काढली. ठीक आहे, माझे हँडरायटिंग एवढं चांगलं नाही आहे, पण तरी पण तुम्हाला एक च्या माध्यमातून दाखवतोय. पण हा सेटअप करण्यासाठी त्याला किती लागले, हा सेटअप, सॉरी हा, हे क्लाउड कम्प्युटिंग आहे. क्लाउड कम्प्युटिंगच्या आधी IT company आणि त्यानंतर क्लाउड कम्प्युटिंग आल्यानंतर, ठीक आहे, हे समजलं तुम्हाला क्लाउड कम्प्युटिंग. इथं तुम्हाला एवढा 3 CR 5 CR पर्यंत खर्च लागला इथं बेसिकसाठी, आणि त्याच्यानंतर तुमची कंपनी झाली बंद, तुमचं ॲप्लिकेशन चाललं नाही, तुमचे ॲप्लिकेशन्स कोण घेतलं नाही, तुमचे कंपनीचे 500 लोक 2 वर्ष एकाच ॲप्लिकेशनवर काम करतात, गेलं वाया गेलं. ह्यांना सॅलरी वगैरे दिली, 500 लोकांना सॅलरी दिली, गेली पाण्यात. त्याच्यानंतर फर्निचर केलं, कम्प्युटर घेतले, हे कम्प्युटर पण गेले स्क्रॅपमध्ये जातील, नाहीतर घेतले असेल 1 लाखाला, द्यावं लागले 10,000ला. अशा पद्धतीचं हे इन्फ्रा पूर्ण वाया गेलं. हे जे 3 CR 5 CR पूर्ण वाया गेले. मग त्याच्यानंतर त्या माणसाने विचार करून एक सर्व्हिस काढली. ते सर्व्हिस अशी काढली, जर मी एखादी कोण स्टार्टअप कंपनी आहे, जर त्या कंपनीला जर सर्व्हर लागत असतील, जसे की इथं 10 सर्व्हर लागले, 10 सर्व्हर लागले किंवा 500 कम्प्युटर लागले, ह्या माणसाने विचार केला की मी ती सर्व्हिस त्यांना रेंटवर देईल. सॉरी, दिसत नसेल तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, मी पण ॲडजस्ट करतोय, तुम्ही पण केलंच पाहिजे. ठीक आहे, ह्या माणसाने एक सर्व्हिस काढली की जसे की मला 10 सर्व्हर घ्यायच्यात, तर ते मी फक्त तुम्हाला रेंटवर देतो, ते सर्व्हर तुम्ही यूज करा, स्टॉप करायचं असेल तर स्टॉप करा, टर्मिनेट करायचं बंद करायचं असेल तर बंद करा. तर हे 10 सर्व्हर तुम्हाला फक्त मला रेंट द्यायचे, रेंट पण किती तासाचं द्यायचं आहे, मिनटं तासाचं द्यायचं आहे. हे तुम्ही सर्व्हर जे बनवणार आहेत, हे सर्व्हर तुम्ही बनवले, सपोज तुम्ही क्लाउडवर माझे सर्व्हर 10 सर्व्हर बनवले, ह्या क्लाउडची सर्व्हिस फक्त तुम्ही जेवढं यूज कराल तेवढंच मला पैसे द्यायच्यात. जर तुम्ही 5 मिनटं सर्व्हर वापरला, सॉरी हां, जर तुम्ही 5 मिनटं जर सर्व्हर माझा वापरला तर मला 5 मिनटाचंच बिल द्यायचं आहे. 1 तासाचं वापरला, ठीक आहे, एक तासाचा जर सर्व्हर वापरला तर 1 तासाचेच पैसे मला द्यायचे. ही सर्व्हिस त्यांनी काढली. तर ह्याच्यामध्ये अशा भरपूर सर्व्हिसेस आहेत. जर तुम्ही बघायला गेलं की ॲप्लिकेशन झालं, ॲप्लिकेशन जर एखादी होस्ट वगैरे करायचं असेल तर तुम्ही ती होस्ट वगैरे करू शकता. अशा भरपूर साऱ्या सर्व्हिसेस काढलेल्या आहेत. तर आपण तेच बघणार आहे. क्लाउड कम्प्युटिंगचा तर हा उपयोग आहे. हे झालं सर्व्हरचं. सर्व्हरमध्ये पण स्टोरेज, डेटा स्टोअर करायचा आहे तर AWSसाठी, सॉरी, जर AWSमध्ये तुम्हाला जर आहे ना डेटा स्टोअर करायचा आहे, सर्व्हरमध्ये तुम्हाला डेटा स्टोअर करायचा आहे तर क्लाउड कम्प्युटिंगमध्ये S3 service वापरली जाते. तुम्ही डेटा ह्याच्यामध्ये ठेवणार, ह्या सर्व्हिस यूज करून तुम्ही ह्याच्यामध्ये डेटा ठेवणार आणि जितक्या वेळा सेम त्याच्यामध्ये काही वेगळं नाही. सर्व्हिसेसवर तुम्ही किती सर्व्हर या सर्व्हिसचा वापर करून तुम्ही तुमचा डेटा ठेवणार, त्या डेटाला तुम्ही किती रिक्वेस्ट पाठवता त्यावर तुम्हाला त्याचे पैसे तुम्हाला पे करायचे आहेत. त्याच्यानंतर EC2 service झाली. EC2 service ह्याच्यासाठी आपण ही EC2 service जी आहे ती कशासाठी वापरली? सर्व्हरसाठी वापरली जाते. सर्व्हरसाठी, सर्व्हर वगैरे क्रिएट करण्यासाठी तुम्हाला कुठला सर्व्हर पाहिजे, जसं की मोठा CPU पाहिजे, गेमिंग, तुम्हाला गेमिंग ॲप्लिकेशन बनवायची तर मग मला 16 GB RAM नाहीतर 512 GB SSD किंवा त्याच्यापेक्षाही जास्त गरजेचं पडत असेल तर तुम्ही कोणती सर्व्हिस वापरताल? तर EC2 service वापरताल. अशा भरपूर साऱ्या सर्व्हिसेस आपण एक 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 करून सगळ्या सर्व्हिसेस बघणार आहे. त्याच्यासाठी तर तुम्ही काय करायचं आहे, ह्याचा प्रत्येक बारकाईने अभ्यास करायचा आहे. मी जसं शिकवल जसे प्रॅक्टिकल, हे झालं आता थेरॉटिकल झालं. जसं तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवला की AWS cloud computing म्हणजे काय. जर मी तुम्हाला AWS account जेव्हा क्रिएट करतात, आपण आता येणारं जे लेक्चर आहे AWS cloud computing create कसं करायचं, AWS account create कसं करायचं, तुम्ही अकाउंट क्रिएट करून घ्या आणि जशा जशा मी जे लॅब करेल तशा पद्धतीने तुम्ही त्या लॅब करत राहायचं. ह्याने काय होईल, तुमची प्रॅक्टिस होईल आणि जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं हँड्स ऑन प्रॅक्टिस एकदा झाली की तुम्ही क्लाउड इंजिनियर झाला म्हणजे समजा. ठीक आहे, आपण आता स्क्रीनवर जाऊया. ठीक आहे, इथं स्क्रीनवर जाऊया. स्क्रीनवर गेल्यानंतर झालं. आता ह्या आजच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय, ह्या माणसानी काय केलं, काय काय सर्व्हिस ह्या माणसानी, जे बेझोस या माणसाने आपल्याला भरपूर हा जर डिजिटल इंडिया, डिजिटल दुनियामधला हा जर देव माणूसच म्हणलं तर काय वाईट नाही आहे. तर ह्या माणसामुळंच तर सर्व्हर स्टोरेज आपल्याला रेंटवर मिळतात आणि भरपूर सारे क्लाउड आहेत. जसं की ह्या माणसाने AWS Cloud Computing काढलं. जसं की आता गुगल आलं, गुगल पण फॉर्ममध्ये गुगल क्लाउड कम्प्युटिंग आहे. त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्टनी ॲझोर काढलं. आता ह्या माणसाने प्रॅक्टिस करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी खूप खूप महत्त्वाचे त्यांनी कन्सेप्ट काढली. जे शिकत आहेत त्यांच्यासाठी एक फ्री टियर अकाउंट काढलं, ती एक वर्षासाठी तुम्हाला यूज करण्यासाठी ते एक वर्षासाठी तुम्ही यूज करू शकता. जसं की मायक्रोसॉफ्टमध्ये तुम्ही एक महिन्याचंच फक्त फ्री टियर अकाउंट असतं, एका महिन्यामध्ये काय काय प्रॅक्टिस पण होणार नाहीत, पण तरी पण आपण ते पण एकदा घेऊ. ॲझूर एकदा AWSची पूर्ण जर प्लेलिस्ट झाली ना, त्यानंतर ॲझूरचं पण तुम्हाला मी नक्कीच शिकवल, मला शिकवायला पण तुम्हाला आवडेल. आणि त्याच्यानंतर ॲझूर झालं, ॲझूर झाल्यानंतर अलिबाबा हे पण एक क्लाउड आहे. असे भरपूर क्लाउड आहे, पण ॲमेझॉन सगळ्यात जास्त यूज होणारं क्लाउड जे आहे ते ॲमेझॉन क्लाउड कम्प्युटिंग आहे, ही सर्व्हिस आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य फक्त हाच होता, क्लाउड कम्प्युटिंग काय, क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय हे आपण बेसिक डेफिनेशन आणि ओव्हरव्ह्यू घेतला. त्याच्यामध्ये आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये एक अकाउंट क्रिएट करू, फ्री टियर अकाउंट. त्या अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आपण EC2 create करून बघू, S3 bucket वापरू, त्याच्यानंतर लॅमडा, भरपूर साऱ्या सर्व्हिस आहेत. तशा बघायला गेलं तर 200+ सर्व्हिसेस आहेत. पण एखाद्या कंपनी लेवलसाठी जर तुम्ही जर 10 ते 15 जर सर्व्हिस चांगल्या जर केल्या ना, तर तुम्हाला नक्कीच जॉब मिळेल. आणि हे प्रॅक्टिस करा सातत्याने, जर तुम्ही जर केलं करत राहिला तर नक्कीच तुम्हाला जॉब मिळेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि मित्रांना ज्याला खरंच तुमच्यासोबत तुम्ही जर क्लाउड कम्प्युटिंग करत आहे आणि त्याला पण तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे, पण त्याला पण नक्कीच ही व्हिडिओ शेअर करा. आणि भरपूर व्हिडिओ येणार आहेत, पण ते बघायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.